नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मटेरियलविषयी माहिती मिळणार आहे. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? पाचशे ते साडेपाचशे बॅग लागणार आहे. पाचशे बॅग जरी आपण धरलं, चारशे रुपये एका बॅगची किंमत धरलेली आहे, पाचशे बॅगची झाले दोन लाख रुपये. म्हणजे सिमेंटसाठी आपल्याला दोन लाख रुपये खर्च येणार आहे बाराशे स्क्वेअर फूटसाठी. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? बाराशे स्क्वेअर फूटचा तुमचा स्टीलचा प्लॅन कसा आहे त्यावरती स्टील किती लागणार अवलंबून आहे. पण मिनिमम स्टील बाराशे स्क्वेअर फूटसाठी चार ते साडेचार टनच्या आसपास लागतं, म्हणजे चार हजार किलो. चार हजार किलो जरी आपण धरला आणि पंच्याहत्तर रुपये जरी स्टीलचा रेट धरला तरी चार हजार किलोचे झाले तीन लाख रुपये. म्हणजे स्टीलसाठी आपल्याला तीन लाख रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर वाळू आपल्याला टोटल कामासाठी तेवीस ते चोवीस ब्रासच्या आसपास लागणार आहे. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे, तेवीस ब्रासचे झाले एक लाख अडतीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी सतरा ते अठरा ब्रास लागणार आहे. पाच हजार रुपये आपण खडीचा ब्रासचा रेट धरलेला आहे, सतरा ब्रासचे झाले पंच्याऐंशी हजार रुपये. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? वीट एकवीस ते बावीस हजार विटा लागणार आहेत. बावीस हजार जरी विटा धरले आपण, सात रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे, बावीस हजार विटांचे झाले एक लाख चोपन्न हजार रुपये. तुमच्या गावामध्ये विटांचा असेल, खडीचा असेल, वाळूचा असेल, रेट काय चालू असेल ते तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की बाराशे स्क्वेअर फूटचं जर काम असेल तर मटेरियलसाठी किती पैसे लागू शकतात. मित्रांनो, टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? तुम्ही किचनवरती टाईल बसवणार असाल किंवा जिना टप्पे असाल किंवा तुम्ही चौकट, खिडकी, ग्रेनाइटची फ्रेम बनवणार असाल तर मित्रांनो आपण एक लमसम अमाऊंट धरलेला आहे टाईल्स व ग्रेनाइटसाठी. टाईल्समध्ये सर्व रूममधील टाईल्स असेल किंवा टॉयलेट बाथरूममधले टाईल्स असेल धरलेले आहे, किंवा ग्रेनाइटमध्ये किचनवरती टाईल, जिना टप्प्यावरती टाईल, तुम्ही चौकट्या, खिडक्या, चौकट असेल किंवा खिडकीची फ्रेम तुम्ही ग्रेनाइटमध्ये बनवणार असाल तर टोटली मटेरियलसाठी ग्रेनाइट व स्टाईलच्या मटेरियलसाठी एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर डोर, विंडो, स्लायडिंगच्या मटेरियलसाठी टोटली तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं वापरणार आहेत त्यावरती खर्च अवलंबून असतो मित्रांनो. पण एक आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज लागणार आहे डोर, विंडो, स्लायडिंगसाठी एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो मटेरियलसाठी. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्लम प्लंबिंग मटेरियलचं वेगवेगळे रेट आहेत मित्रांनो, तुम त्यानुसार बजेट असतं. पण एक मिनिमम आपण जर एक चांगल्या कंपनीचं जरी धरलं तरी प्लंबिंगच्या मटेरियलसाठी नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी ऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो. या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर तेरा लाख ब्याऐंशी हजार रुपये, म्हणजे बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी तेरा ते चौदा लाख रुपये लागू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्या क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं मटेरियल वापरणार त्यावरती बजेट अवलंबून असतं. पण एक आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागला असेल की बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी तेरा ते चौदा लाख रुपये लागू शकतात. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.